तुम्ही पाहता आहात लाईव्ह अशोका टाइम्स तुम्ही कुटुंबाशी संवाद साधला त्यांच्या भावना होते काही तुमच्याकडे काही नवनाथ आबा ज्यावेळेस बागमध्ये बागमारे यांना भेट कुटुंबाला भेटायला आले होते त्यावेळेस माझं सर टेलिफोनवरनं बोलणं झालं होतं आणि कुटुंबाने त्यावेळेस असं सांगितलं होतं की एस आय टी ही झाली पाहिजे आणि एस आय टी मार्फत चौकशी झाली आहे तर आम्हाला न्याय मिळू शकतो शासनाकडे असताना एस आय टीची मागणी केली आणि एस आणि ताबडतोब असणारं ती मान्य करण्यात आली आणि आता ही केस एस आय टीने स्वतःकडे घेतली आहे आता जी काही चर्चा कुटुंबाबरोबर झाली त्याच्यामध्ये दोन दिवसापूर्वीच एस आय टीचे प्रमुख जे आहेत त्या येऊन गेल्या आणि अजून स्टेटमेंट जे आहे तो नोंदायला सुरुवात होणार आहे अशी परिस्थिती आहे या केसमध्ये जे काही वर्तमानपत्रातून बातम्या आलेल्या आहेत त्या बातम्यांवरनं असं कळतंय आहे की डॉक्टरांना असणारं प्रेशराईज फार मोठ्या प्रमाणात केलं जात होतं आणि विशेष करून स्पो पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या संदर्भातला आहे तेव्हा एस आय टीने पहिल्यांदा जेवढे पोस्टमॉर्टम वर्षभराच्या कालावधीमध्ये झाले किंवा डॉक्टर संपदा मुंडे यांच्या देखरेखीखाली झाले त्याची असणारी चौकशी त्यांनी पहिल्यांदा एस आय टीने केली पाहिजे ती त्यांनी केल्यानंतर त्यांच्या असणाऱ्या लक्षात येईल की डॉक्टर मुंडे यांच्यावरती प्रेशराईज टाकलं जात होतं की नव्हतं हा त्याच्यामध्ये आणि प्रेशराईज टाकलं जात असेल तर मग त्या केसची असणारी व्याप्ती वाढते अशी परिस्थिती आहे की मग प्रेशराईज करणारी डॉक्टर मंडळी होती पोलीस मंडळी होती की राजकीय क्षेत्रामधली मंडळी होती की सामाजिक क्षेत्रामधली मंडळी होती व्यक्ती होत्या याचा आणि ज्यांनी ज्यांनी त्या कालावधीमध्ये फोन केले असतील त्याचंही एस आय टीने चौकशी केली पाहिजे आणि तिथून मला वाटतं असणारं खरं कारण मिळेल असं मी त्या ठिकाणी मानतो आहे दुसरं शासनाने असणारं कुटुंबाला असणार एक आ, आश्वासन दिलं होतं की त्यांच्या कुटुंबातला असणारा एक व्यक्ती शासकीय नोकरीमध्ये घेतल्या जाईल मुख्यमंत्री आपला असणारं हे आश्वासन पाळतील असं मी त्या ठिकाणी मानतोय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांना माझं नम्र निवेदन राहणार आहे की इन्स्टंट इडलीसारखे ते असणाऱ्या प्रकरणामध्ये स्टेटमेंट देतात आणि नंतर सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा डॉक्टर संपदा मुंडे असतील यांच्या संदर्भातला असणारं जी काही नंतरची माहिती मिळते ती विपरीत मिळते त्यावेळेस त्यांनी पोलिसांकडून दिलेली माहिती करते शेवटी मुख्यमंत्रीसुद्धा स्टेटमेंट जे करतात ते पोलिसांनी दिलेल्या माहितीवरूनच देतात तेव्हा ते स्टेटमेंट बरोबर आहे की नाही याचं त्यांनी बघावं आणि या दोन्ही याच्यामध्ये पोलिसांनी त्यांना जे ब्रीफिंग केलं ते जर चुकीचं असेल तर त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी ही माझी आमची मागणी यामध्ये माझे खासदार जे निंबाळकर आहेत त्यांच्यावरती हे आरोप झालेले होते मात्र मुख्यमंत्र्याचा त्या ठिकाणी कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्यांना चिट दिली कुठेतरी मुख्यमंत्री महोदयाने काही केल्याचं नेम मी ने। मगाय महाँग, महाँग, म्हणून म्हणूनच मग अशी म्हटलं की सोम सोमनाथ सुर्यवंशी जे याच्यामध्ये सुद्धा सभागृहामध्ये त्यांनी जी माहिती दिली ती पोलिसांच्या अधिका पोलिसांच्या सांगण्यावरून दिली इथे सुद्धा त्यांनी जे ब्रिफिंग केलं असेल ते पोलिसाच्या सांगण्यावरनं केलं असेल तर पोलिसांनी त्यांना चुक मुख्यमंत्र्यांना चुकीची ब्रिफिंग केली आहे या याच्या खाली त्यांनी असणार त्या पोलिस अधिकाऱ्यांवरती कारवाई केली पाहिजे वंचित काय राहील डॉक्टर संपादा मुंडे आता असणाऱ्या दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एक तर त्या कुटुंबाच्या एका व्यक्तीला गवर्नमेंट सर्व्हिसमध्ये घ्यायला लावता हा एक भाग आणि दुसरा भाग ही आता असणारं इन्क्वायरी आहे या केसमध्ये मी असं म्हणेन की मॅजिस्ट्रेट डायरेक्ट इन्व्हॉल्व आहेत त्याच्यामुळे सुपरविजनची मागणी करण्यात काहीही अर्थ नाही कारण मॅ ज्या मॅजिस्ट्रेटसमोर इन्क्वायरी ऑफिसर कागदपत्र सादर करेल त्यांना ती मॉनिटर करावी लागते त्याच्यावरती सुपरविजन करावं लागतं त्याच्यामुळे सुपरविजन अगोदर चाललेलं आहे आता ह्या सुपरव्हिजनमध्ये वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक एक मायाबरोबरचे जे आहेत विजय ॲडव्होकेट विजय मोरे हे फलटण कोर्टामध्येच प्रॅक्टिस करतात त्याच्यामुळे त्यांना आम्ही असणाऱ्या विनंती केलेली आहे की त्यांनी या इन्क्वायरीच्या ह्याच्यामध्ये कुटुंब जी जी त्यांना माहिती देईल त्या कुटुंब त्या कुटुंबाला त्यांनी असणारा मदत त्या ठिकाणी करावी आणि मॅजिस्ट्रेटसमोर इन्क्वायरी अत्यंत व्यवस्थितरित्याने होईल आणि जे जे आरोपी आहेत मग ते राजकीय क्षेत्रामधले असतील किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामधले असतील त्यांच्याबद्दल इन्क्वायरी ऑफिसर इन्क्वायरी करून रिपोर्ट तिथे असणारा मॅजिस्ट्रेटसमोर सादर करेल आ, याची दक्षता तिथे घेतल्या जाईल काही दुसरे प्रश्न घेऊया एक प्रश्न ऐवजी न्यायालयीन चौकशी व्हायला पाहिजे का या प्रकरणाला नाही न्यायालयीन चौकशीला अधिकार नसतो पनिशमेंट देण्याचा किंवा त्याच्या पुढे जाण्याचा एस आय टी ही असणारी जी आहे ती न्यायालयीन प्रकरणीचा प्रक्रियेचा इन्क्वायरीचा भाग आहे त्याच्यामुळे शिक्षा द्यायची असेल तर ती एस आय टी मार्फतच दिल्या जाईल अशी की मोहन भागवत असं म्हणाले हिंदू असणं एक जबाबदारी आहे इथले मुस्लिम असतील इथले ख्रिश्चन असतील ते एकच वंशज आहेत आणि त्यांना कुठेतरी इस्रायला भाग पाडलं जातं आणि भारतीय संस्कृतीची प्राचीन परंपरा ही हिंदू आहे असं मोहन भागवत म्हणतात या प्रेस कॉन्फरन्समध्ये थँक्यू <laughs> खर पुण्याचा पार्थ पवारांनी जी महावतनाची जमीन आहे संपदा मुंडे सह महाराष्ट्रामध्ये अनेक अन्य विचार सुरू आहेत या सरकारच्या काळामध्ये तर याच्याकडे कसं बघता हे मी दुर्दैवाने असं म्हणेन की पोलीस डिपार्टमेंटवरचा कुठेतरी ताबा जो आहे किंवा कंट्रोल जो आहे तो महाराष्ट्र शासनाचा सुटलेला आहे आणि म्हणून पोलीस जे आहे ते बेभान झालेले मला या ठिकाणी दिसत आहे डॉक्टर पायल तडवी या बाबतीत असं झालं होतं त्यानंतर आता संपदा मुंडे पुढचा नंबर आणखीन कोणाची येण्याची वाट पाहते का सरकार पायल मुंडे जे मी म्हणे सुप्रीम कोर्ट सुद्धा इन्वॉल्व्ह आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये ती दाबायल हा पायल तडवी पायल तडवीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट सुद्धा जो न्याय दिला पाहिजे होता त्या बेंच समोर होतं त्या बेंचने जो न्याय दिला द्यायला पाहिजे होता तो तेवढा न्याय काही दिला नाही त्याच्यामुळे पायल तडवी यांची केस दाबण्यात आहे आता का, काय काय भूमिका असेल आपल्या पार्टीच्या वतीनं या प्रकरणी काय भूमिका ते मी जसं म्हणालो ना की याच्यामध्ये जसं तुम्ही शेवटपर्यंत तडा लावत नाही आणि जे आरोपी आहेत त्यांना तुम्ही शिक्षा देत नाही तोपर्यंत सिस्टमवरती वचक येत नाही एकदा सिस्टम काम करायला लागलेली आहे सिस्टमला चॅलेंज करता येत नाही ती सिस्टम आपल्याला शिक्षा देते तर एक भीती कुठेतरी निर्माण होते की आपण या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे आणि मी असं म्हणे ह्या दोन्ही केसेसमध्ये आम्ही त्या दृष्टीने पावलं टाकतो आहे त्याची परिस्थिती